Vasant More आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात. आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींच्या ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोणते मोहोळच ना, त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचा हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
बघा, मला वाटतं की मुरली अण्णा मोहोळ हा माझा चांगला मित्र आहे, शिवाय रवींद्र धंगेकर हे सुद्धा माझे मित्र आहेत. परंतु मला वाटतं की एखाद्या पक्षाचा नेता ज्यावेळेस, कारण हे आघाडीमधले नेते आहेत, जर जितेंद्र आव्हाड साहेब या आघाडीमधले नेते ते रवींद्र धंगेकरांच्या प्रचाराला येणार आहेत आणि प्रचाराला आल्यानंतर ना असा नेता कुठला म्हणतो का हो की धंगेकरांची मतं असं कुठं असते का? अरे तुम्ही प्रचाराला आले, प्रमोशनला आले की डिमोशनला आले हे पहिले त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि मी मला वाटतं ते असं म्हटलं तिथं की म- मोरेंना मुरली मोहोळची मुरली वाजवण्याकरता उभं केलं. मला वाटतं मी कुणाची मुरली वाजवतो काय करतो हे भविष्यात कळेल, पण तुमचं म्हणणं जर असं असेल की मुरली अण्णाची मुरली मी वाजवतो, मग तुमची पुंगी का वाजली एवढे लवकर? अजून तर फॉर्म भरायचे, निवडणुकीला सामोरे जायचे, प्रचार यंत्रणा चालू व्हायची आहे, कोपरा सभा चालू व्हायच्या, मीटिंग, पदयात्रा या सगळ्या गोष्टी आहेत. आव्हाड साहेबांनी एवढ्या लवकर त्यांची पुंगी वाजवून घ्यायची गरज नव्हती आणि त्यांनी ती वाजवली. आणि सगळ्या पुणेकरांना माहिती आहे वसंत मोरे पुंगी वाजवण्यात किती एक्सपर्ट आहे ते, हे सगळ्या पुणेकरांना माहिती असल्यामुळे मला वाटतं की भविष्यात ज्याची पुंगी वाजवायची त्याची पुंगी एक तारखेपासून या पुणे शहरामध्ये शंभर टक्के वसंत मोरे आणि वंचित बहुजन आघाडी वाजवल्याशिवाय राहणार नाही.